शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केले नाही तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. राज्यामध्ये सद्यस्थितीला कापसाचे दर हमी भावापेक्षा कमी. सोयाबीन कापूस प्रश्नी शुक्रवारी रेल्वे रोको आंदोलन, रविकांत तुपकर. कांद्याला पुणे या ठिकाणी मिळतोय कमीत कमी सातशे रुपयांचा दर, तर जास्तीत जास्त दोन हजार शंभर रुपयांचा दर. तर लसणाला पुणे या ठिकाणी चौदा हजार रुपयांचा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपयांचा दर. नवीन तूर बाजारात येताच तुरीचे भाव राज्यामध्ये पुन्हा कोसळले. ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठावन्न कोटी जमा, डीबीटीद्वारे मदत वितरित, ई पंचनामा पोर्टलचा वापर. पंतप्रधानांवर शेतकऱ्यांचा रोष म्हणून पदाधिकाऱ्यांना नोटिसा. पिकांवर मररोग फवारण्या करून बळीराजा झाला त्रस्त. तर शेतकरी मित्रांनो, हे होत्या आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून की रोजची रोज बातम्या तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.